मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारत देशाने जे काही वेगवेगळे ऑपरेशन्स केलेले आहेत ते कोणत्या देशामध्ये केले आहेत आणि ते कधी केले आहेत. सर्वात पहिलं ऑपरेशन होतं ऑपरेशन अजय, ते इस्रायल देशामध्ये दोन हजार तेवीस साली केलेलं होतं. त्यानंतर ऑपरेशन कावेरी जे आहे ते सुदान देशामध्ये केलेलं होतं दोन हजार तेवीस सालीच. त्यांच्यानंतर ऑपरेशन गंगा युक्रेन देशामध्ये दोन हजार बावीस साली. ऑपरेशन देवी शक्ती हे अफगाणिस्तानमध्ये केलेलं होतं दोन हजार एकवीस साली. ऑपरेशन समुद्र सेतू हे नौदलाचं ऑपरेशन होतं, ते कोरोना काळामध्ये केलेलं होतं. नंतर ऑपरेशन मैत्री हे नेपाळसोबत केलेलं होतं दोन हजार पंधरामध्ये. नंतर ऑपरेशन आराम हे येमेन या देशामध्ये दोन हजार पंधरा साली केलेलं होतं. ऑपरेशन सर्चलाईट हे मलेशिया या देशामध्ये केलेलं होतं दोन हजार चौदा साली. ऑपरेशन सुकून हे लेबनॉन या ठिकाणी केलेलं होतं दोन हजार सहा साली. ऑपरेशन इंद्रधनुष्य हे हिंदी महासागरामध्ये दोन हजार चार साली केलेलं होतं. ऑपरेशन तलवार हे कराची या बंदरामध्ये केलेलं होतं एकोणीसशे नव्याण्णवला. ऑपरेशन कॅक्टस हे मालदीव या देशामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली केलेलं होतं. आणि ऑपरेशन विजय हे गोवामध्ये गोव्याची गोवा मुक्तीसाठी एकोणीसशे एकसष्ट साली केलेलं होतं. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना देखील सांगा. धन्यवाद.